आज आपण बनवलेले आहेत साबुदाण्याचे वडे म्हणा किंवा आप्पेसुद्धा म्हणू शकता. तर वरून एकदम कुरकुरीत आणि मध्येपर्यंत शिजलेला साबुदाण्याचे वडे आज आपण बनवलेले आहेत. नमस्कार, मी प्रिया, प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर एकदम कमी तेलाचा वापर करून आपण इथे साबुदाण्याचे आप्पे बनवलेले आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी दोन वाटी साबुदाणा घेतलेला आहे. तर साबुदाणा आपल्याला अगोदर पाण्याने धुवून घ्यायचा आहे, कारण त्यामध्ये जो काही स्टार्च असतो तो निघून जातो. तर त्यामध्ये आपल्याला पाणी टाकून चांगलं चोळून साबुदाणा धुवून घ्यायचा आहे. आणि साबुदाणा धुवून झाला की त्यामधील आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. तर हा साबुदाणा आता आपण रात्रभरासाठी भिजत ठेवणार आहेत. सर्व पाणी काढून झालं की साबुदाणा भिजण्याइतपत आपल्याला त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही पाच ते सहा ताससुद्धा भिजवून ठेवू शकता. तर साबुदाणा भिजण्याइतपत त्यामध्ये आपण पाणी टाकलेलं आहे आणि हे आता रात्रभरासाठी भिजत ठेवणार आहेत. जर तुम्हाला वाटलं साबुदाणा थोडासा कोरडा आहे तर तुम्ही रात्री यावर पाण्याचा हपकासुद्धा मारू शकता किंवा शिंतोडासुद्धा मारू शकता. तर रात्रभर आपला साबुदाणा छान भिजलेला आहे. बघू शकता तुम्ही, एकदम छान मऊ भिजलेला आहे. तर साबुदाणा चांगला मऊ भिजलेला आहे आपला. तर आता आपण याचे वडे बनवण्यासाठी घेणार आहेत. त्यासाठी इथे मी खमंग भाजलेले एक वाटी शेंगदाणे घेतले आहेत, दोन उकडून बटाटे घेतलेले आहेत आणि इथे दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. एक चमचा आपण जिरे घेतलेले आहेत. जर तुम्हाला इथे उपवासाला कोथिंबीर चालत असेल तर कोथिंबीरसुद्धा टाकू शकता. याऐवजी तुम्ही लाल तिखटसुद्धा वापरू शकता. तर हे आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण करून घेणार आहेत. तर ज्या मिरच्या घेतल्या आहेत त्याचे आपण दोन पीस करून त्यामध्ये टाकून घेणार आहेत. आणि जे आपण शेंगदाणे भाजून घेतले होते ते सुद्धा आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहेत. जिरंसुद्धा आपण यामध्ये टाकून घेणार आहेत. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मिठाऐवजी तुम्ही सैंधव मीठसुद्धा वापरू शकता. तर आता आपण मिक्सरला याची जाडसर भड भरड काढून घेणार आहेत. बटाटा आपण चांगला हाताने कुस्करून घेतलेला आहे. जर तुम्हाला असा हाताने कुस्करलेला आवडत नसेल तर तुम्ही खिसणीने सुद्धा मॅश करून घेऊ शकता. जे आपण शेंगदाण्याचं कूट वाटून घेतलं होतं ते आता या शाबूमध्ये टाकून घेणार आहेत.
शेंगदाण्याचं कूट आपल्याला थोडं जाडसरच वाटून घ्यायचं आहे, कारण हे शाबूचे जे वडे खात खाताना आपल्याला खूप चांगलं लागतं, म्हणून जाडसर कूट वाटून घ्यायचं आहे. हलक्या हाताने आपल्याला हे शाबूचं पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं आप्प्यासाठी जे पीठ आहे ते रेडी झालेलं आहे. तर याचे आता आपण आप्पे बनवून घेणार आहेत. तर हाताला थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून आपल्याला हलक्या हाताने याचे आप्पे बनवून घ्यायचे आहेत. तुमच्या आप्पे पात्रामध्ये जेवढे आकारामध्ये जेवढ्या आकारामध्ये आप्पे बसत असतील त्यानुसार तुम्ही आप्पे बनवून घ्या. लहान मोठ्या आकाराचा वडा तुम्ही बनवून घेऊ शकता. तर इथे आपला एक वडा बनवून तयार आहे. अशाच प्रकारे आपण दुसरा सुद्धा वडा बनवून घेणार आहेत. एकदम हलक्या हाताने आपल्याला गोल वडे बनवून घ्यायचे आहेत. तर इथे आपण हे वडे सर्व वडे बनवून घेणार आहेत. एवढ्या पिठामध्ये आपले कमीत कमी वीस ते बावीस वडे बनवून तयार होतात. तर हे वडे आपले बनवून तयार आहेत. गॅसवरती आपण आप्पे पात्र गरम करायला ठेवलेलं आहे. आप्पे पात्र गरम झालं की त्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेणार आहेत. सर्व खाचामध्ये आपल्याला तेल पसरवून घ्यायचं आहे. तर आपण जेव्हा हे शाबूचे आप्पे ठेवतो तेव्हा आपल्याला गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे. तर सर्व खाचामध्ये आता आपण हे शाबूचे आप्पे ठेवून घेणार आहेत. एक एक करून आपल्याला सर्वामध्ये आप्पे ठेवून घ्यायचे आहेत. तर सगळ्यात अगोदर आपण बाजूने आप्पे ठेवून घेणार आहेत, कारण मध्ये जास्त गॅसची फ्लेम जास्त असते म्हणून अगोदर कडेने आपण आप्पे ठेवून घेणार आहेत. तर आता यावर आपण झाकण ठेवून एका बाजूने पाच मिनिट शालो फ्राय करून घेणार आहेत. पाच मिनिटानंतर आपल्याला झाकण काढून घ्यायचं आहे आणि परत त्यावर थोडंसं तेल आपल्याला टाकून घ्यायचं आहे. एकदम कमी तेलाचा वापर करून आपण हे आप्पे बनवलेले आहेत. तर आता आपण दुसऱ्या बाजूने त्याला पलटवून घेणार आहेत. दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला चांगले लालसर किंवा सोनेरी रंग येईपर्यंत शालो फ्राय करून घ्यायचे आहेत. तर सर्व आप्पे आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा पलटवून घेणार आहेत.
तर अजून आपण पाच मिनिट त्यावर झाकण ठेवून दोन्ही बाजूने चांगला सोनेरी रंग येईपर्यंत शालो फ्राय करून घेणार आहेत. पाच मिनिटानंतर झाकण काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही दोन्ही बाजूने आपले आप्पे एकदम छान शालो फ्राय झालेले आहेत. मध्ये थोडी गॅसची फ्लेम जास्त असते म्हणून मधले आप्पे थोडी करप करपट होतात. तर हे सर्व आप्पे आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहेत. इथे आपले आप्पे बनवून तयार आहेत. तर हे आप्पे तुम्ही दहीबरोबर किंवा उपवासाच्या चटणीबरोबर सुद्धा खाऊ शकता. वरून एकदम कुरकुरीत आणि मध्येपर्यंत एकदम चांगला शिजलेला वडा हा बनवून तयार आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. या प्रकारचे आप्पे तुम्ही एक वेळेस नक्की बनवून बघा, कारण सध्या नवरात्रीचे दिवस सुरू आहेत. जास्त तेलकट खावं असं वाटत नसेल तर ही एकदम चांगली रेसिपी आहे. तर एक वेळेस नक्की ट्राय करून बघा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.